हाय फ्रेंड स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल मध्ये आजच्या व्हिडिओ मध्ये सोन्याच्या टॉप्स न्यू आणि फॅन्सी मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे या टॉप्स इयरिंग्स एक ते दोन ग्रॅम वजनातील आहेत लाईट वेट आहेत फॅन्सी आणि लेटेस्ट आहेत डेली स्मार्ट मॉडर्न स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही अशा इयर यूज करू शकता खूपच मॉर्डर्न क्लासी तुमचा लुक दिसेल वेगवेगळ्या फॅन्सी डिझाईन्स आणि ड्रॉपलेट पॅटर्न मध्ये या इयरिंग डिझाइन्स आहेत लटकन स्वरूपातील अशा या टॉप्स इयरिंग्स खूपच एलिगंट लुक देतात अतिशय सुंदर आणि नक्षीदार डिझाईन्स आहेत तुम्ही देखील अशा इयरिंग्स कमी वजनात बनवून घेऊ शकता तुम्हाला यातील कोणती डिझाईन आवडते ते, -ते पहा त्याचं स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या जवळील ज्वेलरी शॉपमध्ये दाखवून सेम डिझाईन बनवून घ्या जर तुम्हाला डायमंड इयरिंग्स घालायला आवडत असतील तर अशा लेटेस्ट डायमंड टॉप्स इयरिंग्स तुम्ही ट्राय करून पहा अशा डायमंड इयरिंग्स रिच आणि पर्सनॅलिटीला हाय क्लास आणि प्रोफेशनल लुक देतात या डायमंड टॉप्स इयरिंगमध्ये हे तुम्हाला वेगवेगळ्या डिझाइन्स निवडता येतील ड्रेसवर साडीवर सहज मॅच करता येतात आणि खूपच ग्रेसफुल आणि स्टनिंग दिसतात जर तुम्हाला कानाबरोबर टॉप्स कानातले घालायला आवडत असतील तर तुम्ही अशा टॉप्स इयरिंग डिझाईन्स ट्राय करू शकता या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर ट्रेंडिंग अशा युनिक डिझाईन्स मी ॲड केलेल्या आहेत प्रत्येक डिझाईन ही खूपच अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर आहे मैत्रिणो या आधीच्या व्हिडिओमध्ये डिझायनर साडीचा सा युनिक आणि फॅन्सी पॅटर्न पाहिला तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता तर मैत्रिणी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा धन्यवाद